नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आणखी एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये. आज आपण भट्टीसारखे खारे शेंगदाणे घरी तयार करणार आहोत. याला खरमुरे म्हणूनही ओळखलं जातं. आता हे घरी कसे तयार करायचे अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगते. याला काहीच जास्तीचा असा वेळ लागत नाही किंवा आपण असं खूप सारं मीठ वापरून इथे हे खारे शेंगदाणे तयार केलेले नाहीत. अगदी थोड्या मिठाचा वापर करून हे खारे शेंगदाणे घरीही आपण तयार करू शकतो. आणि एकदा तयार करून ठेवा आणि हवाबंद डब्यामध्ये अगदी आरामात महिनाभर हे तुम्ही खाऊ शकता. महिनाभर हे खारे शेंगदाणे तसेच राहतात. चला मग सुरुवात करूया. तर त्यासाठी बघा इथे मी अर्धा किलो शेंगदाणे घेतलेले आहेत. खरमुरे तयार करण्यासाठी इथे बघा थोडे मोठ्या आकाराचे आणि अशा गडद रंगाचे हे शेंगदाणे बाजारात मिळतात. अगदी सहज कुठल्याही किराणा दुकानामध्ये तुम्हाला मिळून जातील. आणि हे जर नसले तर तुम्ही अगदी आपले नेहमीचे जे आपण शेंगदाणे वापरतो रोजच्या वापरात, तर त्या शेंगदाण्यांपासून सुद्धा तुम्ही हे खरमुरे तयार करू शकता. आता सुरुवातीला हे आपल्याला स्वच्छ करून घ्यायचे, म्हणजे यामध्ये बघा एखादा किडका दाणा असेल किंवा काही असा कळवट दाणा असेल तो काढून घ्यायचा. आता मी स्वच्छ करून घेतलेले आहेत आधीच शेंगदाणे. आता हे घेतलेले शेंगदाणे आपल्याला सर्वात आधी कुकरमध्ये घालून घ्यायचे आहेत. आणि आता कुकरमध्ये आपल्याला हे शेंगदाणे टाकल्यानंतर यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर आता पाणी किती टाकायचं, तर शेंगदाणे बुडतील इतकंच आपल्याला पाणी टाकायचं आहे. जास्त जर आपण पाणी टाकलं तर शेंगदाणे जास्त असे ओले होतील, त्यासाठी इथे फक्त शेंगदाणे बुडतील एवढंच मी पाणी टाकलेलं आहे. आणि यामध्ये आपल्याला नाश्त्याच्या चमच्याने 2 चमचे मीठ घालायचं आहे. आता पूर्ण मीठ चमच्याने आपण एकत्र करून घेणार आहोत. आणि आता हा कुकर आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे. तर शेंगदाणे शिजवायचे किती, तर आपल्याला कुकरची फक्त 1 शिट्टी काढून घ्यायची आहे आणि लगेच गॅस बंद करायचा आहे. शेंगदाणे आपल्याला जास्त ओव्हरकुक करून घ्यायचे नाहीत. असे शेंगदाणे जर जास्त आपले शिजल्याच गेले तर शेंगदाण्यात आतपर्यंत पाणी जाईल आणि शेंगदाणे ओले झाले तर आपल्याला ते भाजताना वेळ लागेल खूप सारा. तर 1 शिट्टी मी काढून घेतलेली आहे आणि आता कुकरचं झाकण उघडून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता यातलं जे पाणी आहे ते थोड्या प्रमाणात आटलेलं आहे, पण अजूनही पाणी यामध्ये शिल्लक आहे. तुम्हाला शेंगदाणा मी हाताने दाबून दाखवते, बघा अजूनही कडक आहे. फक्त आपण मिठाच्या पाण्यामध्ये शेंगदाणे उकडवून घेतलेले आहेत, तर त्याला सगळीकडे एकसारखं मीठ लागलं पाहिजे यासाठी. आता असं झारून पूर्ण पाणी घ्यायचं आहे आपल्याला आणि शेंगदाणे आपल्याला लगेच पाण्यामधून बाहेर काढायचे आहेत. ते जास्त वेळ आपल्याला पाण्यामध्ये ठेवायचे नाहीत. जास्त वेळ जर पाण्यामध्ये आपण ठेवले तर ते गरम पाण्यामध्ये मुरले जातील आणि नरम पडतील. शेंगदाण्यावरची सालही आपल्याला अशी पूर्ण जी आहे ती वरची ती निघून जाईपर्यंत शेंगदाणे शिजवायचे नाहीत.
बघा, एका शिट्टीमध्ये शेंगदाणे चांगले पाहिजे तसे शिजले जातात. तर हे एका भांड्यामध्ये काढून थोडा वेळ असे मोकळे करून घ्यायचे, म्हणजे यातली थोडी वाफ निघू द्यायची आहे आपल्याला. आता आपण हे शेंगदाणे मिठामध्ये भाजून घेणार आहोत, पण त्याआधी आपल्याला मीठ किती घ्यायचं, तर ही कढई मी आधी गरम करून घेतलेली आहे. तर कढई आधी 5 मिनटं गरम करून घ्यायची चांगली आणि नंतर त्यामध्ये वाटीभर आपली जी रोजच्या वापरातली वाटी आहे त्याच वाटीने वाटीभर मीठ घेतलेलं आहे. तर हे मीठ आपल्याला एकदमच यामध्ये शेंगदाणे घालायचे नाहीत. हे मीठ पूर्ण गरम कढईमध्ये असं पसरवून घ्यायचं. एक सोपी पद्धत तुम्हाला सांगत आहे मी. तर बघा, हे पूर्ण मीठ असं आपल्याला कढईमध्ये पसरून घेतल्यामुळे मीठ लगेचच गरम होतं आणि नंतर 5 मिनटं मीठ गरम करून घेतल्यानंतरच आपल्याला यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत. असं केल्यामुळे आपले आता बघा शेंगदाणे आपण एक शिट्टी काढून शिजवून घेतलेले आहेत, तर ते आपल्याला लगेचच असे गरम करून घ्यायचे आहेत. त्यासाठी ही सोपी पद्धत आहे. तर 5 मिनटं आता मीठ मी गरम करून घेतलेलं आहे आणि गरम झाल्यानंतर बघा मिठामध्ये असे हलकेसे खडे तयार होतात, म्हणजे समजायचं मीठ आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपण उकडवून घेतलेले शेंगदाणे घालायचे आहेत. पूर्ण शेंगदाणे मी एक साथ घालत आहे यामध्ये. बघा, अर्धा किलो शेंगदाण्यांसाठी आपण फक्त वाटीभर मिठाचा वापर केलेला आहे. तर या वाटीभर मिठामध्येच आपल्याला हे शेंगदाणे खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. आता सुरुवातीला शेंगदाणे थोडे ओलसर असल्यामुळे मीठ जे आहे ते पूर्ण शेंगदाण्यांना चिटकलं जाईल. तर हे पूर्ण जसजसे शेंगदाणे भाजले जातील आपले तसतसं हे मीठ याचं सुटायला सुरुवात होईल. तर अजिबातही घाबरायचं नाही की शेंगदाणे आपले खारट होतील म्हणून. तर बघा, इथे आता पूर्ण शेंगदाण्यांवर मीठ आपलं चिटकलेलं आहे. पण आता इथे बघा, जसजसं मीठ गरम होत आहे, शेंगदाणेही गरम होत आहेत, तसतसं शेंगदाण्यांवरचं हे मीठ सुटायला सुरुवात झालेली आहे. गॅसची स्पीड मीडियम ठेवायची आणि मीडियम स्पीडवर आपल्याला शेंगदाणे खमंग असे भाजून घ्यायचे. शेंगदाणे भाजले कसं ओळखायचं, त्यामध्ये हलकासा फुटण्याचा आवाज येतो आणि बघा हाताने अशी साल काढून बघायची आणि शेंगदाणा कडक झालेला आहे की नाही हे सुद्धा चेक करायचं. अगदीच वातड असलेले शेंगदाणे काढून घ्यायचे नाही. तर बघा, इथे आपले हे खरमुरे आता तयार झालेले आहेत. याची सालसुद्धा काढून दाखवलेली आहे. असा एक झारा घ्यायचा आणि पूर्ण याचं मीठ झटकून घ्यायचं. मीठ काढून घेण्याची सुद्धा ही एक सोपी पद्धत आहे. म्हणजे तुम्हाला शेंगदाणे जे आहेत ते चाळणीने गाळून घेण्याची सुद्धा गरज नाही. अगदी सहज यातलं मीठ पूर्ण वेगळं होतं आणि अगदी कुरकुरीत असे मस्त छान खरपूस असे हे शेंगदाणे आपले भाजून तयार झालेले आहेत. तर मी तुम्हाला शेंगदाणा हाताने तोडूनसुद्धा दाखवते. आता हे खरमुरे तयार करत असताना बघा, आपल्याला गॅसची स्पीड कुठेही मोठी करायची नाही. आता शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. हे मीठ तुम्ही थंड झाल्यानंतर एका भरणीमध्ये भरून ठेवा. दुसरा कुठलाही पदार्थ तयार करण्यास, बेक करण्यासाठी तुम्ही ते वापरू शकता.
आता शेंगदाणा दाखवते तुम्हाला. बघा, अगदी सहज हाताने याची साल निघते आणि तोडूनसुद्धा दाखवते बघा. अगदी असा सहज हा हाताने म्हणजे नखानेच तुटला जातो. म्हणजे आपले शेंगदाणे छान खमंग असे खरपूस झालेले आहेत. आता हे थोडे थंड होऊ द्यायचे आणि हवाबंद डब्यामध्ये तुम्ही अगदी आरामात हे महिनाभर खाऊ शकता. तर बघा, हे आता खरमुरे आपले म्हणजेच खारे शेंगदाणे तयार झालेले आहेत. अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला घरी कसे तयार करायचे ते सांगितलेले आहे. तुम्हाला आजची ही खारे शेंगदाण्यांची रेसिपी कशी वाटली? रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करून एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया. धन्यवाद.